आज माननीय अशोकराव चव्हाण साहेब यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. ही घटना आमच्या सर्व काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांसाठी अत्यंत वेदनादायी आणि दुःखद घटना आहे. आमच्या पक्षाला कधी न भरून निघण्यासारखं नुकसान हे निश्चित पद्धतीनं आहे, पण तरीही आम्ही काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आम्ही काँग्रेस पक्षाच्या सोबत आहोत. आम्ही कुठल्या व्यक्तीच्या नाही तर पक्षाच्या विचारांच्या सोबत आहोत आणि हा विचार घेऊन आम्ही लोकांमध्ये जाऊ. निश्चित पद्धतीनं आज ज्या पद्धतीनं बोलल्या चाललंय की काँग्रेस पक्ष जिल्ह्यामध्ये संपला, पोकळी होईल, इथं खिंडार पडेल, अनेक लोक साहेबांसोबत जातील, हे भविष्यातला भाग आहे. पण सर्वसामान्य जनता, सर्वसामान्य कार्यकर्ते जे वैचारिक लढा लढतायत ते असंख्य हजारो लोक काँग्रेसच्या सोबत आहेत आणि आम्ही काँग्रेसचा विचार आणि त्या विचारधारेसाठी भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये कडाडून लढा देत राहू, संविधानिक मार्गाने त्यांचा विरोध करू. वेळ प्रसंगी आम्हाला तुरुंगात टाकलं तरी चालेल, पण आम्ही बीजेपीच्या विरोधामध्ये काम करत राहू. चव्हाण साहेबांनी हा निर्णय का घेतला हे मला माहिती नाही. त्यांच्या कुठल्या अडचणी होत्या, त्यांच्यावरती प्रचंड दबाव होता, याचं उत्तर बीजेपी नीट पद्धतीनं देऊ शकेल. पण ज्या पद्धतीचं राजकारण देवेंद्र फडणवीसांनी गेल्या 10 वर्षामध्ये महाराष्ट्रात चालवलंय, येणाऱ्या काळात महाराष्ट्र देवेंद्र फडणवीसांना माफ करणार नाही. 2014ला बीजेपीचा नारा होता, कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा. आज मी देवेंद्र फडणवीसांना विचारतोय, देवेंद्र फडणवीस, या महाराष्ट्रामध्ये तुमचा आमदार गोळ्या घालतोय, कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा? या महाराष्ट्रामध्ये दिवसा डवळ्या शिवसेनेच्या पदाधिकारीची हत्या होते फेसबुक लाईव्ह करून, कुठे नेऊन ठेवलाय तुम्ही महाराष्ट्र माझा? राज्याचे गृहमंत्री आहात तुम्ही, उत्तर द्या. या महाराष्ट्रात तुमचे पंतप्रधान ज्या पक्षाला नॅचरली करप्ट पार्टी म्हणाले त्या पक्षाचे अजित पवार तुमच्या मांडीला मांडी लावून बसले, कुठे नेऊन ठेवलाय तुम्ही महाराष्ट्र माझा? ज्यांना तुम्ही स्वतः डीलर म्हणाला होतात, लीडर नाही डीलर म्हणाला, त्या चव्हाण साहेबाच्या मांडीला मांडी लावून तुम्ही आज त्यांना हातात कमळ देऊन बीजेपीमध्ये घेतलं, कुठे नेऊन ठेवला महाराष्ट्र माझा? तर हा महाराष्ट्रामध्ये शेतकरी मरतोय, गोळीबार, म्हणून बीजेपीचं आज जर वर्णन करायचं म्हटलं तर देवेंद्र फडणवीसांनी बीजेपीमध्ये काँग्रेसयुक्त बीजेपी केली आहे. काँग्रेसमुक्त भारत नाही तर काँग्रेसयुक्त भाजपा झालाय आणि या महाराष्ट्राचं वाटोळ केलंय. ही जनता राज्यातली चिडलेली, त्यांना माफ करणार नाही. त्यामुळे एका व्यक्तीच्या जाण्यानं विचार नक्कीच किंवा पक्ष नक्कीच संपणार नाही. त्याचं दुःख आम्हा सगळ्यांना आहे, पण फडणवीस असतील किंवा मोदीजी असतील यांना येणाऱ्या काळात जनता माफ करणार नाही. आम्ही त्यांना निकराची लढाई देऊ, करारा जवाब मिलेगा, इतकंच या ठिकाणावरती सांगतो.
सर, यापूर्वी त्यांनी पक्षांतर करण्यापूर्वी तुम्हाला काही संकेत, पूर्वसंकेत दिले होते?
नाही, पूर्वसंकेत वगैरे असे काही नाही. अचानकरित्या आम्हाला पण माध्यमातून माहिती झाली की त्यांनी पक्ष सदस्यत्वाचा आणि विधानसभा सदस्यत्वाचा राजीनामा दिलेला आहे. ही माहिती आम्हाला माध्यमातूनच मिळाली आणि आज तर आम्ही पाहिलं की त्यांनी तर थेट प्रवेश केलेला आहे. ही आपल्याकडनंच आम्हाला माहिती भेटलेली आहे.